चला तर आज सांगते शुगर बीट्सने पानसेप कसा बनवायचा. हा खूप ब्लाऊजमध्ये यूज होतो आणि हा फिनिशिंगमध्ये येण्यासाठी काय काय टिप्स फॉलो करायच्या हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथं बघू शकता मी पान शेपचा जसा आकार असतो ना एक तसा मी देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर सुईमध्ये शुगर बीट्स भरून घेतलेत आणि खाली मशीनचा साधा थ्रेड घेतलेला आहे, तोच छान वाटतो तर त्यासाठी. आणि इथं बघू शकता चार शुगर बीट्स टाकते मी आणि ते पण आपण क्रॉसमध्ये टाकतोय. क्रॉसमध्ये टाकल्यानंतर फिनिशिंग एकदम छान येते. आणि मी तुम्हाला हा व्हिडिओ एकदम सावकाश सांगते कारण की पटकन लक्षात यावं यासाठी. आणि इथं बघू शकता मी एक स्टिच घेते, त्यानंतर परत त्याच्या शेजारी एक छोटीशी स्टिच घेते आणि परत मी रिवर्स नुसतं धागावरती नेते. तिथं पण मी एक स्टिच घेते, परत त्याच्या शेजारी एक तिथंच दुसरी एक अजून एक टाका टाकते आणि त्यानंतर मणी टाकते. सेम सगळ्या पानांना तसंच फॉलो केलेलं आहे. खाली खालून वरती जाताना आपण नुसता धागा घेऊन जातोय आणि वरून खाली येताना आपण शुगर बीट्स टाकतोय आणि सगळीकडे आपल्याला दोन दोन स्टिच ज्या आहेत ना तर त्या टाकायच्या आहेत. खूप सावकाश व्हिडिओ सांगितलेला आहे, कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपले हे छोटे छोटे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटते ते पण सांगा. Thank you.